वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगातून शेकडो वर्षांपूर्वी वनांचे महत्त्व विशद केले. परंतु नंतरच्या काळात या सर्वांकडे मानवाने दुर्लक्ष करून प्रचंड वृक्षतोड सुरू केली. याचा परिणाम म्हणून निसर्गाचा समतोल बिघडला. झाडे कमी झाल्यामुळे एकूणच पृथ्वीचं तापमान वाढलं. यालाच आज ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो. याचा परिणाम म्हणून समुद्रात उठणारी वादळं, समुद्राच्या पाणी पातळीत दिवसेंदिवस होणारी वाढ, अवकाळी पाऊस, ढगफुटी या सर्वांचा जागतिक अर्थव्यवस्थेवर सुद्धा परिणाम जाणवतो आहे. हे सर्व धोके ओळखून ग्रामपंचायत समशेरपूर, समशेरपूर वनविभाग, मॉर्निंग ग्रुप आणि अगस्ती विद्यालय समशेरपूर यांच्या सहकार्याने समशेरपूर शिवारातील बामणकाठ डोंगरावर अडीच हजार झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला. आणि बघता बघता आज प्रत्यक्षात समशेरपूरच्या बामणकाठ डोंगरावर समशेरपूरचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांच्या हस्ते सदर अडीच हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अगस्तीचे संचालक सचिन दराडे, अगस्ती विद्यालयाचे प्राचार्य रमेशचंद्र बेनके, समशेरपूर ग्रामपंचायतचे उपसरपंच नितीन बेनके, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ दराडे, ग्रामपंचायत सदस्य दत्तू चौधरी, मॉर्निंग ग्रुपचे दिगंबर मुखेकर, पत्रकार संजय गोरे, योगेश दराडे, विठ्ठल टिळेकर, माजी वनपाल पंढरी चोखंडे, प्रसिद्ध कॅमेरामन अक्षय उगले, ग्रामपंचायतचे संतोष ढोन्नर, केरू पवार यांच्यासह अगस्ती विद्यालय समशेरपूरचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी आदींनी वृक्षारोपण करत आपली उपस्थिती नोंदवली.
आपल्या समशेरपूरच्या वनविभागामध्ये वनविभागाकडून तसेच अगस्ती विद्यालय आणि ग्रामपंचायत तसंच मॉर्निंग ग्रुप या चौघांच्या संयुक्त विद्यमाने साडेतीन हजार झाडं लावण्याचा उपक्रम हा आपल्या समशेरपूर विभागात केलेला आहे. तरी सर्व विद्यार्थी तसेच सर्व शिक्षकवृंद, ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं मी सगळ्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो. या धगधगाच्या जीवनामध्ये आपल्याला वसुंधरा, माझी वसुंधरा कशी टिकली पाहिजे, आपलं पर्यावरण कसं टिकलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं हा स्तुत्य उपक्रम सगळ्या मुलांनी, सगळ्या सरांनी मनावर घेतला आणि वृक्षारोपण दरवर्षी होतच असतं, पण ते वृक्षारोपण केल्यानंतर ते वृक्ष जगणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. नाही तर दरवर्षी खड्डा तोच आणि झाड नवं अशा पद्धतीनं न होता मी समशेरपूरचे जे सकाळी मॉर्निंग वॉकला येतात त्यांना एक विनंती करील का जेव्हा तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला येतात तेव्हा आपली दोन लिटरची बाटली असती, कोल्ड्रिंकची ती खराब झालेली असते, ती येताना जर दोन बाटल्याबरोबर आणल्या आणि रोज एका झाडाला जर घातलं तर शंभर टक्के झाड जगलं जाईल. कारण की आता पावसाळ्यात त्याला पाणी मिळेल, पाऊस पडेल किंवा आपण घालू इथपर्यंत ठीक आहे, पण भविष्यात जेव्हा उन्हाळ्यात म्हणा त्याची जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे आणि शेकडा सत्तर पंच्याहत्तर टक्के झाडं हे जगलेच पाहिजे, तर ह्या उपक्रमाचा कुठंतरी उपयोग होईल असं मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो.
अ, ग्रामपंचायत समशेरपूर, अ, अगस्ती विद्यालय समशेरपूर, मॉर्निंग ग्रुप आणि सर्वच ग्रामस्थ यांच्या वतीने आपण अ, वनराई टिकली पाहिजे म्हणून चांगला संकल्प केलेला आहे. साडेतीन हजार झाडं लागवड लागवडीचा हा संकल्प आपण केलेला आहे. या सर्व ग्रुपने झाडं लागवड बऱ्यापैकी केलेली आहे आणि ग- झाडं आत्तासुद्धा लागवड चालू आहे. आपल्याला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तरी झाडं आपण जगवण्याचा संकल्प आज तरी करूया आणि आपल्या या गो ग्लोबल वॉर्मिंगच्या जगामध्ये आपल्याला वनराई ही टिकवायची आहे म्हणून हा एक संकल्प आपण अ, केलेला आहे. आपण भविष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे ओसाड जमिनी आहेत किंवा शेताच्या बांधावर आपण सर्वकडे झाडं लावण्याचा संकल्प आज करतोय. धन्यवाद.
आज वार अ, शुक्रवार दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी समशेरपूर गावाच्या लगत अ, असलेल्या अ, डोंगरावर अ, ग्रामपंचायत अ, समशेरपूर मॉर्निंग अ, वॉक ग्रुप अ, समशेरपूर आणि अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समशेरपूर यांच्या वतीनं अ, जवळजवळ साडेतीन हजार अ, रोपांची लागवड या अ, मैदानावर क- करण्यात आलेली आहे, करण्याचं काम चालू आहे. आणि यासाठी अ, विशेषतः जो पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे मॉर्निंग वॉक ग्रुपनं या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर अ, ग्रामपंचायतचंही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान या ठिकाणी मिळालेलं आहे. तर अ, विशेष म्हणजे या ठिकाणी आजच्या या युगा धक्काधक्कीच्या जीवनामध्ये अ, माणसाला ऑक्सिजन कमी पडतो आहे आणि झाडांकडनं आपल्याला ऑक्सिजन मिळतो आहे आणि म्हणून अ, मानवाच्या जीवनामध्ये झाडांना खूप अ, महत्त्व आहे. कारण झाडं आपल्याला फुलं देतात, फळं देतात, सावली देतात, त्याचबरोबर आपल्याला अ, जगण्यासाठी अ, प्राणवायू देखील देतात. आणि म्हणून झाडांची लागवड आणि लागवडीपेक्षाही लागवड केल्यानंतर त्याचं संवर्धन हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तरी मी माझ्या विद्यालयाच्या वतीनं आपणा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की आज झाडांची लागवड केलेली आहे, रोपण केलेलं आहे, परंतु ते अ, संवर्धन करण्यासाठी माझ्या परीनं विद्यालयाच्या वतीनं मी अ, या ठिकाणी अ, प्रयत्नशील राहील अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देतो. आणि हा स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी जो राबवलेला आहे अ, त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो.
आज या ठिकाणी समशेरपूर बामणकाठ फॉरेस्ट विभागाच्या अंतर्गत त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय समशेरपूर, मॉर्निंग ग्रुप व अगस्ती विद्यालय समशेरपूर यांच्या संयुक्त विद्यमानं साडेतीन हजार वृक्षांची लागवड झाली. आणि या लागवडीमध्ये आता सरांनी सांगितलं, सरपंचांनी सांगितलं, वृक्ष लावण्यापेक्षा ते जगवणं महत्त्वाचं आहे. माझी एकच विनंती असेल, हे मुलं असतील किंवा ग्रामपंचायत किंवा मॉर्निंग ग्रुप यांनी आणि फॉरेस्ट इथं जनावरं नाही आले पाहिजेत आणि या झाड्या झाडं हे जगले पाहिजे. याला नंतर या दोन महिन्यानंतर पाण्याची जी व्यवस्था करणे ही व्यवस्था आता सरपंच म्हणले ग्रामपंचायतच्या वतीनं जे सहकार्य करता येईल ते करू, फॉरेस्टच्या वतीनं जे सहकार्य करता येईल ते करता येईल व फॉरेस्ट खात्याने त्याचप्रमाणे जगवण्याची जबाबदारी सरांनी घेतली. मी या चारही ग्रुपचं आभार मानतो आणि थांबतो.
आज मॉर्निंग ग्रुपच्या डोक्यातून जी संकल्पना सुचली आणि ती आज खऱ्या अर्थाने इथं या बामणकाठाच्या डोंगरावर अवतरली. यासाठी ग्रामपंचायत समशेरपूर, अगस्ती विद्यालय समशेरपूर आणि वनविभाग समशेरपूर या चौघांच्या विद्यमाने आणि जे अगस्ती विद्यालयाचे जे विद्यार्थी त्यांनी आज जवळजवळ आपलं साल दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीसच्या सालाप्रमाणे दोन हजार पंचवीस झाडं लावायची यांनी जे स्तुत्य उपक्रम राबवला, हा त्यांचा उपक्रम हा दरवर्षी वा पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस अशा आशयाने त्या चालत राहणार आहे. आणि झाडं ही आज ओझोनचा वायू आपण बघतो किती प्रदूषण झालेलं आहे, त्याच्यामुळं हे झाडे लावा झाडे जगवा हा जो उपक्रम आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात इथून पुढे मॉर्निंग ग्रुप चालवणार आहे आणि त्यांना गावकऱ्यांचं सर्वांची साथ राहणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी मॉर्निंग ग्रुप व अगस्ती विद्यालय आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं चांगला उपक्रम करू राहिलेला आहे. परंतु लागवड करताना थोडं डिपार्टमेंटचं सहकार्य पाहिजे होतं किंवा डिपार्टमेंट असेल बी इथं, पण ते खड्डे खोदताना आणि लागवड करताना त्याचं लागवड करताना आता थोडं व्यवस्थित उभं राहून प्रत्येकाने लागवड व्यवस्थित करून घ्यावी. आणि लागवड करताना आता लागवड आपण समजा हजार लावले, त्यापैकी दहा जरी जगवले त्याला महत्त्व द्यावं. पण दहा हजार झाडं लावले आणि त्यात जिवंत जर पाच जर नसेल तर त्याला महत्त्व नसतं. त्यावेळेस प्रत्येकाला समाधान भेटेल, त्यासाठी स फक्त संरक्षणाला महत्त्व द्यावं एवढंच मी सांगू इच्छितो.
पंचवीस वर्ष म्हणजे साल असल्यामुळे दोन हजार पंचवीस वृक्ष लावण्याची आपण संकल्पना केली आणि ती आत्ता सध्या फॉरेस्टच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि अगस्ती विद्यालयाच्या सहकार्यातून याचा उपक्रम आज खऱ्या अर्थाने पूर्ण करण्यात आलेला आहे. परंतु हा पूर्ण जेव्हा होईल, ज्यावेळेस आम्ही नव्वद टक्के झाडं जगवण्याचा आम्ही शंभर टक्के म्हणजे ग्वाही म्हणण्यापेक्षा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्ही ड्रीप करणार आहे, टाके बनवणार आहे. आमचे अतिशय चांगल्या पद्धतीचे पुढे उपक्रम पण आहे, पण आज बोलण्यापेक्षा आम्ही प्रात्यक्षिक केल्यानंतरच बोलून दाखवू. आणि आम्हाला प्रत्येक वेळेस सहकार्य करावं बाकीच्यांनी, गावातील ग्रामपंचायतने, त्यानंतर फॉरेस्ट ऑफिसने आणि शाळेने. आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी जर एप्रिल मेमध्ये अडचण येते पाण्याची, त्यावेळी प्रत्येक एक एक लिटर जरी प्रत्येक विद्यार्थ्यांनी पाणी आणलं तरी बाराशे विद्यार्थी आहे, बाराशे झाडांना एका वेळी पाणी घालू शकतो. असे मी त्यांच्याकडून शाळेच्या वतीने अपेक्षा करतो. आणि ग्रामपंचायतनी सहकार्य करीत राहावं वेळोवेळी, फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आमच्याकडे लक्ष द्यावे आणि कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही पशूंची. खऱ्या अर्थाने आपण हे पशुपक्ष्यांसाठी, त्यांच्यासाठीच हे झाडं लावत आहे. मानव तर फक्त तोडण्याचे काम करतात, पण आता इथून पुढे लावण्याचं सुद्धा काम करतील झाडं, हीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.